माझ्या बाळूमामा द्याई सुखात माझी देवा. मालक आहे तू या विश्वाचा, आम्ही तुझी चाकर. तुझ्या भगतीत तल्लीन होता गोड लागे भाकर. तुझ्या भगतीत तल्लीन होता गोड लागे भाकर. सांगा किती तुझ गुण गाऊ, किती भगतीत नाव गाऊ. तुझ्या नानात गोडवान माझा बाळूमामा याई सुखात माझी ठेवा. चिमन पिलानो खुशीत या, करीन तुम्हावर माया. काळजात या ममतेची धरीन तुम्हावर छाया. जरी कोसळले दुःखाचे आभाळ, तरी करीन मी सांभाळ. जरी कोसळले दुःखाचे आभाळ, तरी करीन मी सांभाळ. घ्या पुन्हा नवा अवतार माझा, होता सोन्याचा संसार. राजा राणीचा दरबार होता सोन्या.
उजवणी भंडार पिवळा भारी, आडवा भरला या मळवट. गिर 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 आवाज गाडीचा कानी येत, आवाज गाडीचा कानी येत. नाद एकच एकच बैलगाडी शर्यत. नाद एकच एकच बैलगाडी शर्यत. रामचंद्र या नावाचा, रामचंद्र नावाचा करेव कोळीचा, पाहुण पुणे कोणूर गावाचा. नवरा करीन छकडेवाला. औंदा लगीन करायचं मला ग नवरा करीन छकडेवाला. औंदा लगीन करायचं मला नवरा करीन छकडेवाला. घर माझी आठवण येईल का मी या जगात नसल्यावर? माझी आठवण येईल का मी या जगात नसल्यावर? आठवण येईल का मी या जगात नसल्यावर? माझी आठवण येईल का मी तुमच्या मनात नसल्यावर?
चिमन पाकर आम्ही तुझी, तू माय बाप बाळूमामा. चिमन पाकर तुझी आम्ही, तू माय बाप आमची बाळूमामा. घेऊन बंडा तारी आम्हाला हात मायेन फिरवा, हात मायेन फिरवा. काय पुण्याचा देवा, आम्ही करतो तुमची सेवा. सदैव पाठीशी राहावा माझ्या बाळूमामा, द्याई सुखात माझी देवा. माझ्या बाळूमामा द्याई सुखात माझी देवा. मालक आहे तुझ्या विश्वाचा, आम्ही तुझी चाकर. तुझ्या भगतीत तल्लीन होता गोड लागे भाकर. तुझ्या भगतीत तल्लीन होता गोड लागे भाकर. सांगा किती तुझ गुण गाऊ, किती भगतीत नावून जाऊ. तुझ्या नानात गोडवान माझा बाळूमामा, द्याई सुखात माझी देवा.
चिमन पिलानो खुशीत या करीन तुम्हावर माया. काळजात या ममतेची धरीन तुम्हावर छाया. जरी कोसळले दुःखाचे आभाळ तरी करीन मी सांभाळ. जरी कोसळले दुःखाचे आभाळ तरी करीन मी सांभाळ. घ्या पुन्हा नवा अवतारण माझा होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार होता सोन्या.
राया बाईला बघा बोलायला गेला हिंद केसरी शाहीर गजानन बनगरे गुरु माही मावदेव. बाई मातेला दोन्ही हात जोडले. आया मारू कोणाला पंढरीच्या प्रेमोला अन विठ्ठल देवाला विठ्ठल या देवाला. विठ्ठल देवा मी गायाला कथा धरतोय मी गायाला कथा धरतोय मी गायाला संत बाळू या मामाची. देव बाळू या मामाव आपल्या धनगरी जातीचा अगदी लहान या वयाते देव बाळू या मामाने. देव बाळू या मामावे संत बाळू ते मामावे. आपण या पाटण तालुक्यामध्ये सडाणा ही गावामध्ये
संपूर्ण देवांची नावाची सगळं तुम्हाला सगळे एकाच गावात.
बरोबर. आपा पाटण तालुक्यामध्ये असणारी सडालाई गाव, या गावामध्ये आपल्या भैरवनाथाची मूर्ती स्थापना
या पाहुण्याने केल्या होय की?
केल्या. भैरवनाथाची मूर्ती स्थापना आहे, जोगेश्वरी देवीची मूर्ती स्थापना आहे, नवलाई देवीची सुद्धा मूर्ती स्थापना आहे, श्री जानाई देवी ह्या देवीची सुद्धा आणि देवी विठ्ठलाई देवीची सुद्धा मूर्ती स्थापना आहे. मंदिराचा जीर्णोद्धार, नवीन मूर्ती प्रण प्रतिष्ठान व कलशारोहण सोहळा, या सोहळ्या निमित्तानं आपलं ही एवढं धनगर समाज आपण एकत्र आलेला आहे.
बरोबर आहे, काहीतरी देवाच्या कारणानिमित्तानं येते हो.
एवढ्या देवांचं कळशारोहण आहे आणि मूर्ती स्थापना निमित्तानं.
अरे ढोलवान्या भाव घुमतवान्या भाव, अरे ढोलवान्या भाव तुला झालंय तरी काय? गडी वैतागली आता. अरे अजून त्याचा पत्त्याच नाही, च्या पिण्याशिवाय आम्ही गाणार नाही. अजून त्याचा पत्त्याच नाही, च्या पिण्याशिवाय आम्ही गाणार नाही. सांगली माझ्या जिल्ह्यात माझा जत या गाव तालुका, तालुक्याच्या बाजूला मला अंक जेवण झालं, अरे लय लय साजरं दिस. बघा आता आजी कशा नाचायला लागले त्या मागा जर ह्या आजीनं तर तोंड लई वंगड केले. आजी तुझ्यावर गाणं लई चांगलं म्हणणार आहे, तुझं तोंड हसायला लावतो म्हणायचं. वया झालं जवान झालं लय लय साजरं दिस, सुरट्या कस पारवार घुमतय कस ग बाय बाय, पारवार घुमतय कस, पारवार घुमतय कस ग बाय बाय, बाबू नाचतय कस, ए वारवार घुमतय कस ग बाय बाय, सुरट्या नाचतय कस, बारवार घुमतय कस ग बाय बाय, बारक्या नाचतोय कस. होळीचा ग होळीचा बाय बाय फाट लाग, बाय बाय फाट लाग, कोण माझ्या चोळीचा वाट लाग कोणा माझ्या चोळीचा. ए वाट लाग कोणा माझ्या चोळीचा, वाट लाग कोणा माझ्या चोळीचा. ए आलय माझ्या बघा पुण्यवान, मुलगा करतोय बघा दान, त्यानं उजव्या बघा या हातान बघा पाचीर बोटान, एकशे काय एक दिध रुपये देवला कान देणार. आणि आनंदमाने एकशे एक रुपये काय दिले माहितीये का? जरा मुंबईची सगळी जागी करा म्हणून दिलेलं. बाई कोणी मुंबईची जागी कशी करायची? अरे मुंबईची चावी पुण्याची ऐक, तोंड बांधून पळतय झिंगाट.
नवीन पद्धत आल्या, नवीन पद्धत आल्या.
नवीन नाही, कोरोनाच्या काळात तोंड बांधत होते. अरे कोरोना टाइम.